राज्याच्या विधानसभेच्या सभागृहात रमी खेळण्याचा आरोप असलेले कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे नाशिक रोडमध्ये एका कार्यक्रमाला आले असता त्यांच्यावर येथील दुर्गा उद्यान मंदिराजवळ पत्ते फेकण्याचा प्रयत्न शिवसेना ठाकरेच्या वतीनं करण्यात आलाय. ठाकरे गटाचे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख भैया मणियार, योगेश गाडेकर, योगेश देशमुख, निलेश शिरसाट, सागर निकाळे, स्वप्नील औटे, वैभव वाडेकर, अश्विन पवार, विजय भालेराव, आकाश उगले, राजू मोरे, अनिल गायखे, किरण डहाळे आदी नाशिक रोडच्या समस्यांबाबत विभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी गेले होते. त्याचवेळी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे एका कार्यक्रमाला येणार होते हे कळताच ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आक्रमक झाले आणि कोकाटे यांच्यावर पत्ते फेकण्याचा प्रयत्न करण्यात आला. अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं देवी मंदिर येथे राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं छत्री वाटप कार्यक्रम सुरू असताना शिवसेना गटाच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक होऊन पत्ते फेकले. या प्रकरणी पोलिसांनी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख भैया मणियार, योगेश देशमुख, निलेश शिरसाट आदींना शिवसैनिकांना ताब्यात घेतलंय.
का अडवलं का आम्ही बघितलं कृषी मंत्री आलेले. मी सिन्नर तालुक्यातून आलेलो आहे. माझ्या शेतीमध्ये आज अशी परिस्थिती आहे, पीक नाहीये, पूर्ण सोयाबीन आउट झालेलं आहे. हे प्रॉपर माणिक कोकाटे सिन्नरचे असल्या कारणाने आम्ही यांना, माझ्याकडे पाच जण होते म्हणून म्हटलं सहा जण लागते रमी खेळायला, म्हणून माणिकराव आलेले होते, त्याला सहा जणांची फील्ड होऊन जाईल म्हणून मी इथं आलो. आणि मी सिन्नरहून आलो, माझ्या शेतातून आलेलो आहे. इतकी भयानक परिस्थिती सिन्नरचा प्रॉपर असून, कृषी मंत्री सिन्नरचे प्रॉपर असून पानसळ्यामध्ये कधी अजून आले नाही, पानसळ्यात कधी बघितलं नाही. आम्हाला जनावरांना चारा नाहीये म्हणून आम्ही म्हणलं रम्मी खेळायला या आमच्या बरोबर. आम्ही पाच जण आहे, सहा जण लागतंय फील्डला, तर याच्यात आमचं काय चुकलं?
तुम्ही शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि तुम्ही हे आंदोलन इथे करत आहात, काय त्या मागचं आहे?
उपजिल्हा प्रमुख आहात. काय आंदोलनचा विषयच नव्हता. अचानक आम्हाला कळालं का ते आलेले माणिकराव, म्हणून आम्ही अचानक त्यांना भेट द्यायला जाऊ तर पोलिसांनी आम्हाला अडवलं. त्यांना हे विचारायचं होतं का तुम्ही प्रॉपर सिन्नरचे असून आमच्या सिन्नर तालुक्यात तुम्ही येत नाही भेटायला शेतकऱ्यांना आणि तुम्ही रम्मी खेळामध्ये मस्त आहात, मग राजीनामा देऊन टाका. राजीनामासाठी आम्ही वर आलो होतो, पत्ती उधळण्यासाठी नव्हतं आलो. घ्या ना, घ्या ना, बिनधास्त घ्या. घ्या. अरे इकडून घ्या. घ्या, घ्या. चला चला चला. घ्या, जर असं जर असेल हे सरकार तर जे विषय मांडायचे ते मांडू शकतात.
त्यांच्या हातून गोरगरिबांना छत्र्या वाटप झालं आणि ते निघून गेल्यानंतर पत्ते फेकले.
निघून गेल्यानंतर फेकले.
निघून गेल्यानंतर फेकले.
नाही नाही, गाडी त्यांच्या गाडीवर नाही फेकली.
गाडी निघून गेली त्यांची पुढे.
कार्यकर्त्यांना डिवचले जातं आणि कुठलं कृत्य घडल्यानंतर.
आणि सर्वात महत्वाचं, पत्ते कोण घेऊन फिरतं? पत्ते कोण घेऊन फिरतं? जो जुगारी आहे तो पत्ते घेऊन फिरतो. तुम्ही हे पहिलं लक्षात घ्या. पत्ते का आम्हाला, आम्ही चांगले कार्यकर्ते, आम्हाला पत्ते भेटतील का? आम्हाला पत्ते तर काहीच कळत नाही. आणि साहेबांनी ते दिले.
तुम्ही एका वेळेस एक तर बोला म्हणा, कुठला तरी एक प्रश्नावर नीट उत्तर ते देता येईल तुम्हाला. आता तुम्हाला आदिवासी सुचले काय?
याच्या अगोदर आदिवासी सुचले नाही की तुम्हाला जेव्हा व्हिडिओ टाकला तेव्हा त्या आदिवासीच्या प्रश्नाला उत्तरं देत होतो, उत्तरं दिलेली आहे 260च्या अंदर आणि त्यांच्या सर्व प्रश्नाचं समाधान विरोधकांचं मी केलेलं आहे.
आता ठाकरे गटाच्या काही लोकांकडनं आपल्यावरती कार्ड फेकण्याचा किंवा दाखवण्याचा प्रयत्न झाला.
ठीक आहे, ते त्या ॲक्टिव्हिटी म्हणून करून राहिले सध्या. प्रत्येकाला ॲक्टिव्हिटी म्हणून काहीतरी दाखवायचं आहे लोकांना, मीडियाला दाखवायचं आहे, पेपरला नाव छापून आणायचं आहे आणि त्यांना उगीचच काही ना आता आपल्या हातात काही राहिलं नाही. मग छोटं काय आहे, छोटं काहीतरी करून आणि मोठं करण्याचा प्रयत्न करता येते, पण त्यांना करू द्या, काय फरक पडत नाही, त्याने काय फार विशेष फरक पडणार नाही. 4-2 लोक आहे फक्त, ते काही येतात जातात, त्यामुळे चालू असतं, तो काय विचार करायचा नाही, राजकारण आहे.
तुम्ही जो खुलासा केला स्किप करण्याचा, तर ते म्हणताय 42 सेकंद इतका वेळ कधी स्किप करण्यासाठी लागतो का?
मला लागतो, त्यांना नसेल लागत, ते जास्त हुशार आहे माझ्यापेक्षा, ते अत्यंत हुशार आहेत. ते जास्त हुशार असल्यामुळे त्यांचा प्रॉब्लेम कमी आहे, मी कमी हुशार असल्यामुळे मला प्रॉब्लेम थोडा जास्त आहे.
दरम्यान यावेळी तणावपूर्ण वातावरण निर्माण झाल्यानं शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुंबळ घोषणा युद्ध झाले. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त असल्याने पुढील अनर्थ टळला. मात्र या कार्यक्रमादरम्यान नागरिकांची मोठी गर्दी झाली होती.